नमस्कार, जय महाराष्ट्र. कसे आहात आपण सर्व? एक नामशेष होणाऱ्या प्रजातीबद्दल आज आपण बोलूया. ती आहे म्हणजे कुटुंब प्रमुख होणार. सकाळी लवकर उठणारे, रात्री वेळेवर झोपणारे, पाणी वाया न घालवता झाडांना घालणारे, फुलं केवळ देवासाठी तोडणारे, रोज अध्यात्मामध्ये आपला वेळ देणारे, रस्त्यात भेटणाऱ्याशी आस्थाशी चौकशी करणारे, दोन्ही हात छातीशी जोडून नमस्कार करणारे, अन्न धान्य वाया जाऊ नये म्हणून बेताने स्वयंपाक करणारे आणि ते अन्न वाया जाऊ नये म्हणून गरीबाला देणारे आणि दुसऱ्या दिवशी तेच अन्न मिटक्याने खाणारे, पाहुण्या रावळ्यांची स्वतःची प्रचंड गैरसोय असूनही पाहुणचार करणारे, आपापले सर्व धांगडधिंगा न करता, कुठलाही बडेजाव दिखावा न करता अत्यंत साधेपणाने साजरे करणारे, व्यसन करताना लाजणारे आणि समाजातील नजरेची भीती बाळगणारे, जुना झालेला चष्मा तुटला म्हणून परत चिटकवून, जुनी झालेली चप्पल फाटली ती परत शिवून, जुना बनियान गलितगत्र होईपर्यंत वापरणारे, उन्हाळ्यात पापड वाळवणारे, हात दुखेपर्यंत कुटून मसाला घरी बनवणारे, फक्त बाहेर जाणाऱ्या कपड्यांना मात्र इस्त्री करणारे, खिशातला पैसा जपून वापरणारे व घरीच स्वादिष्ट आणि चविष्ट जेवण बनवणारे असे लोक हळूहळू हे जग सोडून चालले आहेत. ते जातील तेव्हा एक महत्वाची शिकवण त्यांच्या बरोबर जाईल हो. दुसऱ्याला प्रेरणा देणारा, दुसऱ्यांची काळजी घेणारा, जीवन जगण्याचं उत्तम मार्गदर्शन करणारे हे सर्व निघून जाईल. राहील फक्त स्वार्थ, अविश्वास, असंवेदनशील मन, भकास कोडगेपणा आणि मोबाईलवरचे कृत्रिम आणि अगस्य आणि अर्थहीन शुभेच्छा. भेटू परत थोडेसे मनातले घेऊन. जय हिंद.